मढ्यावरचा पुढारी. काळा होता की गोरा, मी त्याला अलीकडे पाहिलाच नाही. काळा होता की गोरा, मी त्याला अलीकडे पाहिलाच नाही. मेल्यावरती त्याच्याविषयी चांगलाच होता हेच बोलायचं आहे. मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय? मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय? दोन मिनिटांची आदरांजली व्हायला तेवढा मला वेळ नाही. दोन मिनिटांची आदरांजली व्हायला तेवढा मला वेळ नाही. एकदा बोलाय सुरुवात केली की तोंडाला फेस आला तरी आपण थांबत नाही. मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय? मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय? मरू दे कुठल्या बी मरणानं, त्याची चळवळीशी जोडलेली मी नाळ आहे. मरू दे कुठल्या बी मरणानं, त्याची चळवळीशी जोडलेली मी नाळ आहे. जरी समाज नासवला तरी मेल्यावर त्याला चांगलाच म्हणायचं आहे. मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय? मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय? बऱ्याच गावचं पाहुणं आल्या ती, त्यांना दरारा माझा सांगणार हाय. बऱ्याच गावचं पाहुणं आल्या ती, त्यांना दरारा माझा सांगणार हाय. किती किती मी केलं त्याच्यासाठी, आज मला व्यक्त व्हायचं आहे. मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय? मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय? हुंदी किती बी वेळ, कुणाची पर्वा करायची नाही. हुंदी किती बी वेळ, कुणाची पर्वा करायची नाही. वेळ काढून यायचं इथं, प्रेम वळलं दाखवायचं नाही. मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय? मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय? विचारवंताचे ज्ञान पागळुनी समाज मला घडवायचा आहे. विचारवंतांचे ज्ञान पागळुनी समाज मला घडवायचा आहे. जरी चार कार्यकर्ते तयार केलं नसलं तरी मलाच पुढं पुढं जायचं आहे. मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय? मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय? मढ्यावरचा मी पुढारी, समाजात माझी किंमत काय?